चप्पल घेतलीस ना?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव विघ्नेश आणि तुम्ही तुम्ही बघता विघ्नेश वीर हा यूट्यूब चॅनल. तर आज आम्ही आलो सड्यावर, तर इकडे करवंद काढण्यासाठी आणि आंबे काढण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता इथे झाडावरती किती करवंद, भरपूर करवंद आहेत, बघू शकतात. आणि ते सगळे आता काढणार आहे, पूर्ण झाड रिकामी करायचं आहे. आणि तिकडे पण पुढे आहे, तिकडे पण काढायला जाणार आहे. आणि मध्येच काहीतरी काय नाही बघायला भेटलं चांगलं तर तुम्हाला दाखवतो. तसं आता पावसाळा थोडा वाटतं वातावरण, पाऊस येऊ शकतो, पण पाऊस येत नाही. काल पण असं वातावरण झालेलं भरपूर, पण पाऊस येत नव्हता. नॉर्मली येऊन असं गडगडून जात होता. तर आता पण बघूया, पाऊस आला तर ठीक आहे, नाहीतर करवंद काढूया, आपलं मज्जा करूया. तर बघू शकतात अर्धी पिशवी तर भरून झालेले आहे, अर्धा वर्ष तर कमी आहे खरं तर. आणि त्यात थोडा आतमध्ये आहेत करवंद, त्यामुळे काढत नाही, दुसऱ्या झाडावर जाऊया, तिकडे जाऊन काढूया.
बेडूक.
इथे बघू शकतात छोट्या डबक्या पाण्याने भरलेला बेडकं छोटे छोटे, हा बघू शकतात. भावा जाऊ नको पाणी. तर आता इथे भेटले छोट्या झाड होते. तर हे सगळं दाखवून झाल्यानंतर मी नॅचरल साऊंड्स दाखवणार आहे. इकडे आजूबाजूच्या परिसरातलं किती किती पक्षी आहेत, कुठले कुठले प्राणी आहेत, त्यांचा आवाज येतो, ते सगळं दाखवणार आहे मी शांतपणे तुम्ही रिलॅक्सिंगसाठी. तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अनेक मित्रांकडून शेअर करा. आता तिकडे सोडून आम्ही ह्या झाडावर झाडावर आलो, कारण तिकडे थोडे असे चिवलतात, ते पावसामुळे थोडंसं ते खराब झालं, त्यामुळे आता इकडचे चांगले आहेत तर इकडचे काढू, मग नॅचरल साऊंड तुम्ही बघू शकता.
चीक लागलं हातामुळे.
तर ते करवंदांची साईज पण बघू शकता, खूप मोठी मोठी आहे. एक टेस्ट करून दाखवतोय.
हा नुसतं तू.
हम्म, गोड आहे, गोड आंबट टाईप आहे.
तर आता आम्ही इथे बसलेलो, भाऊ बसलेला आहे तिथे. तर एका जागी बसून खूप कंटाळा आला, काय काम नव्हतं म्हणून थोडंसं फिरून येतो. पुढे मम्मी आणि आजी गेलेत हे जांबे काढायला, तर मी असंच फिरून येतो थोडं इथून. मागच्या वेळीचे व्हिडिओ बघितला असेल तर मोर बघण्यासाठी ट्राय केलेलं, पण आता दुपारच्या वेळी मोर नाही ना, सकाळच्या वेळी येतात. तर नेक्स्ट टाइम कधी सकाळचं आलो तर दाखवेन, दाखवायला ट्राय करेन. तर इकडचं दृश्य पावसातून खूप जबरदस्त असतं. खरं तर आम्ही सड्यावरती हे गवतांचा सेट आहे तो खालती घेऊन जाण्यासाठी आलेलो. तर इकडे थोडं बांधून झालेलं आहेत आणि काही काम नव्हतं म्हणून तिकडे जात होतो. पण एवढ्या उन्हात माझा फोन पूर्ण इस्त्रीसारखा गरम झालेला आहे, इस्त्रीसारखा गरम झाला आहे फोन, म्हणून मी इकडे आलो परत सावलीत थोडा थोड्या वेळाने जर वरती ढग जास्त आले तर सावली होईल थोडी, मग तेव्हा जाऊ शकतो मी तिकडे. तर आता दुपारचं काही जास्त दाखवायला नाही भेटणार, संध्याकाळी मी दाखवू शकतो पाहिजे तर. नदीवरती गेलो तर तेही दाखवेन, कारण गरम तर खूप होतं आहे. जर धरणावरती कोण जात असेल किंवा नदीवरती तर तिकडचे व्हिडिओ शूट करणार आहे मी. आणि उद्या फिरायला सुद्धा जाणार, त्याच्यामुळे व्हिडिओ येईल लवकरात लवकर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि रिलॅक्सिंग साऊंड्स मी सांगितलेलं ते या <coughs> या व्हिडिओच्या थोड्या पुढे पुढच्या टाईमनंतर एक प्रॉपर साऊंड्स तुम्हाला ऐकायला भेटणार आहेत. व्हिडिओ पण पूर्ण बघा.
तर आपल्या नेचरमधल्या अशाच रिलॅक्सिंग साऊंडसाठी तुम्हाला जर सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मी एक असं सिरीजच बनवून टाकेन ज्याच्यात दररोज अशा नेचर्समधल्या आपल्या नेचरमधल्या साऊंडचे मी व्हिडिओ टाकत जाईन डेलीचे दहा पंधरा मिनटापर्यंत रिलॅक्सिंगसाठी. जर तुम्ही मेडिटेशन करत असाल तर त्यासाठी मी असं डेलीचे टाकू टाकू शकतो. कमेंटमध्ये नक्की सांगा. नाहीतर मी आता डेली स्टार्ट करेन टाकायला, कमेंट सांगायची गरज नाही. सिरीज स्टार्ट करूया आपण रिलॅक्सिंग साऊंडची. आजपर्यंत सगळ्यांना खूप सपोर्ट केलेला आहे, तर असं सपोर्ट करत राहा नेहमी, ज्याच्याने आपला पण चॅनल थोडा ग्रो होईल. आणि जशी अर्निंग स्टार्ट होईल मग तसं कुठले कुठले इक्विपमेंट्स पाहिजे असेल आपल्या यूट्यूब चॅनलसाठी, म्हणजे गोप्रो घ्यायचा असेल किंवा कॅमेरा घ्यायचा असेल किंवा चांगला फोन घ्यायचा असेल रेकॉर्डिंगसाठी तर तोही घेता येईल. आता थोडा हा फोन गरम होतो, जुना पण झालेला आहे, तर नक्की सपोर्ट करा आपल्या व्हिडिओसाठी. तर आता रिलॅक्सिंग साऊंड इथे स्टॉप करूया आपण, व्हिडिओज इथे एंड करूया. आणि ह्या व्हिडिओनंतर सगळ्या तर नॉर्मली रिलॅक्सिंग साऊंडचेच व्हिडिओ येतील, तेही नक्की बघा सगळ्यांनी. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जर चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, शेअर करा अनेक मित्रांकडे आणि कमेंट पण चांगला करा कुठला तरी. चला बाय.